वा, काय सुंदर दिसतोय पौर्णिमेचा चंद्र. बाहेर येऊन बघितल्याशिवाय कसा दिसेल. वहिनी, हे फूल बघा किती सुंदर आलंय तुमच्या दारात. थोडं का थकलाय हो आज?
अहो, सकाळी 8:30ला गेलते पारायणसाठी.
बर
21 अध्यायाचं गजानन महाराजचं पारायण खोतवाडीला झालं.
बर, थांबा, आतमध्ये जाऊया, किती अंधार यायला लागलाय.
हम्म.
हा वहिनी, आंबा बर्फी आणला काय?
<laughs> आंबा बर्फी शॉर्ट होते थोडे, दोन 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 दोनच पोळी सगळ्यांना.
हा, दोन दोनच खाल्ले ते.
काय मस्त एकदम जबरदस्त.
छान झाली नाही?
हे बेस्ट, एकदम बेस्ट, मस्त.
होय हो, विकतची आंबा बर्फी आणली की नाही की त्याच्यामध्ये फक्त साखर असते.
हे हे फार चांगलं झालं. हा नाही, हे फार
खूप
फार छान झालं ते.
चांगलं होते.
परफेक्ट.
आज दिवसभर कुठे जाऊन आलाय?
आज दिवसभर
आवाज लहान करा की. हा, दिवसभर कुठे गेला होता आज?
आज मी सकाळी गजानन महाराजांच्या पारायणला खोतवाडीला गेलेले. 21 अध्यायांचं पारायण, एका दिवसात 21 अध्यायाचं पारायण.
एका दिवसात? किती वाजता सुरू केला हो?
9:30ला चालू झालेलं, 6.
तुम्ही सोडायला गेला होता?
हा, मी सोडायला गेलो.
म्हणजे तुम्हाला निम्म पुण्य आहे म्हणा.
हा, सोडायला आणि आणायला.
<laughs> म्हणजे मग जरा जास्तच त्यांना देऊया, 60% देऊया त्यांना, राहू दे घ्या.
हा हा.
मला 40.
तुम्हाला 40% कारण त्यांना नेऊ सोडले ना त्यांनी, म्हणून तुम्हाला 40%.
आज हा आज आज भक्तीचा दिवस होता आज.
परत तिथनं येता हो,
होय की, खरंच आज भक्तीचा दिवस. हां,
8:30 ते 8:30 आता.
पूर्ण 12 तास मी
12 तास
12 तास.
बाहेर बिझी आहे आता. पण तिथनं येताना परत स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं.
गावातले गजानन महाराज, स्वामी समर्थ महाराज. मी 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 होतो तिथं.
सगळीकडे जाऊन आला तुम्ही?
हां हां.
जाऊन आला तिकडं तुम्ही?
सकाळी त्यांनी गेले.
स्वामी समर्थ या गजानन महाराज काय एक महाराज सोडू नका तुम्ही.
हा. नाही नाही नाही, काय सोडायचं नाही, सोडायचं नाही.
सगळ्या गुरूंना धरून ठेवायचं, सगळ्या गुरु.
हे तुमच्यासाठी खास मी प्रसाद आणला.
वा, thank you.
हा.
हा, म्हणजे तुम्हाला किती पुण्य.
वा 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 वा. त्यातलं 10% पुन्हा मला.
नाही नाही नाही, नशिबात असल्याशिवाय मिळत नाही.
होय.
होय की, खरंय खरंय खरंय.
नशीब बलवत्तर असलं तर.
ते तुम्ही सकाळी म्हणला ना मला किती वाजता येणार आहे परत, म्हणून मी म्हणलं आता वहिनीला थोडा प्रसाद नेऊन देऊया.
वा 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 वा. सकाळी आज मी पण माझ्या मैत्रिणीच्याकडे गेले होते मगाशी.
हो.
मग मैत्रिणी दोन आल्या होत्या, घरी आल्या होत्या. मग मी घरी मैत्रिणीच्या घरी गेले, तिची 5 तासाची सेवा असते तिची, 27-28 बायका असतात.
हो का? हां हां हां.
मी आरतीला गेले, मग त्याच्यानंतर दत्ताच्या देवळात यशवंत कॉलनीला जाऊन आले,
अच्छा. हो का? माझं ते राहिलं बघा आज.
तिथं जाऊन आले.
हां.
आणि आत्ता म्हणजे दमून येऊन कपडे बदलले तोवर तुमचा फोन आला.
नाही, मी म्हणलं आता प्रसाद मी तिथनं घेऊन आला, प्रसाद तरी देऊया. तुम्हाला म्हणणार होते
महाराजांची कृपा म्हणायची.
हा
कृपा गजानन महाराजांची कृपा.
महाराज म्हणले यायला मिळालं नाही बाई, प्रसाद खा.
हा, तेच तुम्हाला म्हणणार होते मी, येताय का संध्याकाळी आरतीला, पण म्हणलं खूप काम पण आहे म्हणून.
माझ्या डोक्यात होतं पण नाही, लांबपेक्षा येता येता मी तिकडच्या घरी जाऊन आले असते ना,
हा हा, मग इथं
हा.
होतं डोक्यामध्ये.
असणार मग नंतर.
पण काय माहितीये, त्या मैत्रिणीचा फोन आला.
हा, त्यामुळे
मग म्हटलं ती एवढं हौशीनी घरात करायला लागली आहे, गोंदवलेकर महाराजांचं करते ती.
ती गोंदवलेकरांची.
करते तुम्ही.
हां, गोंदवलेकर महाराजांचं. मग म्हटलं ती करायला लागली तर मग म्हटलं तिच्याकडे जावं.
हा हा.
मग
आमचं कसं झालंय, मी दोन्ही पण करते, गजानन महाराज आणि स्वामी समर्थ.
सगळ्यांना धरून ठेवायचं.
हा. आणि मेन दत्ताची मी हे आहे पूर्वीपासून, लहानपणापासून माझ्या आजीच्या घरी दत्त मंदिर, त्यामुळे दत्ताची आम्ही हे केलेलं आहे सेवा, उपासक दत्ताचे.
होय, खरंच की. उपासक.
आणि त्याच्यानंतर हे स्वामी समर्थ आणि गजानन महाराज, हे जवळजवळ 42 वर्ष झालं गजानन महाराजांचा अध्याय वाचते मी.
मी कॉलेजमध्ये होते की नाही, तुम्हाला सांगते, लग्न झाल्यावर साधारणतः 15 वर्षपर्यंत मी रोज रात्री गजानन महाराजांची ती छोटी पोथी आहे ना, ती वाचल्याशिवाय झोपायचे नाही.
हा. हम्म. हा, छोटी पोत झोपत नाही. हा, बरोबर आहे, झोपत.
झोपतच नव्हते. आणि त्यामुळं मला असं झालं की समजा एखाद दिवशी वाचलं नाही तर दुसऱ्या दिवशी काहीतरी होणार, असं माझं मन असं अडकायला लागलं त्याच्यात.
हा हा. अडकायला लागला. हा.
मग मी म्हटलं नको, फक्त मनाने भक्ती करूया, असं
मनाने
हा, बरोबर बरोबर.
अवलंबून राहायचं नको. ते तसं झालं ना की ती अंधश्रद्धेकडे जात आहे.
हो हो. मला अंधश्रद्धेकडे जाते.
हो ना.
म्हटलं नको मनाने, म्हणून मग मी शांतपणे थांबवलं ते.
आम्ही पण तसं. हा, आमचं पण अतिरेक नसते.
नाही नाही, मी 14वा अध्याय रोज वाचत
नाही माझं मी थांबवलं.
एक एक श्रद्धा म्हणून जायचं फक्त, बाकी काय नाही.
होते. काय 14वा अध्याय बरेच वर्ष मी रोज वाचले. मला एक ते आम्ही कोल्हापूर
हम्म.
हं.
तिथं शिंदे सर म्हणून आहेत, त्यांनी सहजच म्हणजे अशी माझी तब्येत दाखवायला मी गेले आणि त्यांनी काय सांगितलं, वहिनी तुम्ही गजानन महाराजांचा 14वा अध्याय रोज वाचा. मग ती खूप वर्ष, हा, खूप दिवस मी तो अध्याय वाचला.
रोज वाचा म्हणजे त्यात सगळं हेच आहे हो.
आणि माझं कसं असतं, गजानन महाराजचा रोज एक म्हणजे आता हे करायचं सुरुवात आणि 21व्या दिवशी संपवायचं आणि झुणका भाकरी नैवेद्य मोदक करायचे दाखवायचं.
हं. संपवायचं.
आणि तिकडं खोतवाडीला तर मी बस आताही मी सोडायला वगैरे आहेत मला.
होय की पूर्वी बसने जायचं.
पूर्वी बसनं आम्ही जाणार, मी त्या माळी वहिनी पाटील वहिनी बसनं जाणार, तिथनं सगळं पिठलं भाकरी मोदक नैवेद्य करून नेणार. तिथं आरतीला बरोबर 7ला आरती असायची आणि ते संपली की नाही प्रसाद 8:30ला 9 घरी वाजायचे मला यायला.
सगळं ह्या भक्तीचा खेळ आहे बघा.
हो आपण.
आता तुम्हाला सांगते म्हणजे मी असं काहीतरी ऐकत असतेच नेहमी, तर त्याच्यात त्यांनी सांगितलं की तीनच ग्रंथ म्हणे खरे.
हम्म. हम्म. हम्म.
एक खरे म्हणजे कसं की तीन ग्रंथ आयुष्यामध्ये त्याची तुम्ही हे करा, वाचन करा, उपासना करा.
हम्म. हम्म. उपासना वाचन कर. हा हा.
मग हे गुरूंचं तर आहेच सगळे. मग त्यांनी सांगितलं की कोण कुठलं कुठलं, तर म्हणे रामायण का तर ती आयुष्यात
हा.
हम्म.
नीतीने कसं वागायचं ते
असं ते शिकवते.
ते शिकवते.
शिकवते.
हो, आणि महाभारत.
महाभारत युक्तीने कसं जगायचं हे शिकवते.
हम्म. जगायचं.
होय.
होते, हो.
आणि भागवत
हा.
हां.
हे सगळ्या आयुष्यात जगात कसं जगायचं हे शिकवते.
जगायचं हे दाखवते. हो.
त्यामुळे आणि मग त्याच्यात भागवतामध्ये गुरूंचा एक वेगळा हे आहेच की अख्खा, तर म्हणजे त्याच्यामध्ये सगळंच येतंय ना, एका भागवतामध्ये अनेक
वेगळं आहे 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 त्यात आहे. सगळंच येते.
हो.
पुराणं वगैरे येतात.
पुराणे आहेत सगळे.
हो, उपनिषद हे ते.
हां, ते सगळं त्याच्यात येतं.
सगळं सगळं.
मग म्हणजे हे त्यांनी
हम्म.
हम्म.
सांगितलं की हे असं असं आहे, म्हणजे रामायण नीती.
बरोबर आहे. हम्म. ना, रामायण तर ना माझे वडील गावात माझ्या एक विठ्ठल मंदिर आहे जुनं हेमाडपंथी, इतकी त्याची जर तुम्ही हे बघितला ना वरचं डिझाईन दगडात कोरीव, एवढी नाजूक नक्षीदार डिझाईन आहे ती.
हम्म.
तिथं माझे वडील आम्ही लहान लहान असताना रामायण लावायचे. मग आमचे म्हणजे शाळेतलेच एक शिक्षक एक, आणि ते कसं होतं हा नाही, एकटे वाचायचे आणि एकटे ते संस्कृतमध्ये होतं ते, एकटे वाचणार आणि एकटे त्याचं हे करणार, म्हणजे सांगणार ते समजावून.
टीव्हीवर. हां हां हां. हो. ट्रान्सलेट करणार.
ते रोज संध्याकाळी आम्ही श्रावण महिना किंवा अधिक महिना असं महाभारत रामायण तेव्हापासून ऐकलं.
समजा. आता काल तुम्हाला सांगते, मी एकांचं ऐकत होते असं.
हा म्हणजे हम्म हम्म
मी शक्यतो कसं करते, रात्री झोपताना असं लावते आणि झोपून टाकते.
हम्म.
आपल्या मेंदूत जात असते ते, जरी आपण जागे नसलो तरी सुद्धा.
जातोय हो. नसलं तरी हो.
तर त्यांनी काय सांगितलं माहितीये का, की ही सगळी जी आहेत रामायण, महाभारत, भागवत, हे लहानपणापासून मुलांना माहीत पाहिजे.
हा. हम्म.
त्यांचं जगणं चांगलं पण होईल आणि जास्त तेजस्वी बनतील मुलं.
माहित पाहिजे. हम्म. तेजस्वी बनते.
आपण ते देव देव काय, देवदेव काय म्हणून आपण नाही मुलांना शिकवत पण नाही आजकाल.
असं नाही चालत ते. नाही नाही होय.
आणि मुलं तर त्याकडे जातच नाहीत
जातच नाही त्यात.
जातो.
आणि गेली तरी नुसती मूर्तीपूजा करतात.
होय
तर तसं नाही म्हणले, हे सगळं वाचलं पाहिजे, ह्याचा अभ्यास केला पाहिजे.
होय होय.
हे सगळे बाकीचे सगळं जे आहे ते नंतर आलंय. हे किती 5-5, 6-6 हजार वर्षापूर्वीचं आहे सगळं.
5-5, 6 हजार वर्षापूर्वी ते म्हणजे इसवी सणापूर्वी आलेलं आहे हो ते, 5-6 हजार पण नाही, इसवी सणापूर्वी आलेलं आहे.
हां मग हां मग तेव्हा हे सगळं झालेलं आहे.
आणि आता ह्या मुलांचं पण काय झालंय, एक ऍक्च्युअल कमीत कमी थोडं रामायण महाभारत कळालंय.
आहे आहे नवीन पिढीला कळायला लागले.
आमची मुलं लहान होती का नाही, आत्ताच्या मुलांना नाही हं ते, आपली मुलं जेव्हा लहान होती तेव्हा हे रामायण आणि महाभारत सिरियलमुळे तरी थोडंच का असं, आणि इतकं आतुरतेनं बघत होती मुलं.
हम्म. सिरियलमुळे बरंच माहिती आहे. होय.
तुम्हाला सांगते, महाभारत जेव्हा चालू होत होतं सकाळी 9ला रस्त्यावर एकही माणूस तुम्हाला दिसत कुणी नाही.
हम्म. माणूस नसायचा, तासभर कोणी नाही.
आणि 9च्या आधी सगळा आम्ही नाश्ता आणि आमचं काय झालं रामायण
आता कोरोना काळामध्ये रामायण दुसऱ्यांदा
होय,
दाखवलं
बघताना मज्जा
दाखवलं.
दाखवलं हो मजा आली.
आली, मज्जा आली.
रिपीट का ते.
आणि उलट छान वाटलं बघताना.
छान शब्द हो हो
प्रत्येक शब्दन शब्द मी असा मी कानात जीव ओतून ऐकत असे.
ते चांगलं होतं.
चांगलं होतं.
फार सुंदर होतं. मी जरा भागवत ऐकते रात्री.
हो. चांगलं आहे ते.
फार छान. म्हटलं आपल्याला काय भागवत लावायला होणार नाही एवढं.
मी भागवत खूप वेळा ऐकलं बघा, कधीही इचलकरंजी भागवत असू दे.
हां.
आणि मेन म्हणजे माझं काय झालं, ह्यांनी कुठेही मला सोडायचं म्हणलं की तयार असतात ते पाय आणि हो हो सोडायला परत आणायला आणि परत बा का जातीस वगैरे काय नाही, मी प्रत्येक ठिकाणी जात असते.
खरंच आहे हे. त्यांना म्हणूनच म्हटलं ना, पुण्य तुम्हालाच 50% सगळं.
म्हणजे मला सवय आवडच आहे हो त्याची ऐकायची.
खरंय खरंय.
आणि ते मुळात म्हणजे लहानपणापासूनच मला त्याची आवड आहे.
ते काय म्हणतंय ना की आपल्या मनामध्ये देवाचं करण्याची किंवा अध्यात्माची आवड उत्पन्न होण्यासाठी पुण्याई लागते.
इच्छा आवड. ते तर हो.
आपल्या आईवडिलांची, आपल्या आजी आजोबांची, आपली आधीच्या जन्माची पूर्वपुण्याई लागते.
जन्माची पुन्हा हो असेल.
त्याच्याशिवाय तोंडात नाव सुद्धा येणार नाही.
येणार नाही. <laughs> चला चला.
<laughs> चला.